मित्रांनो, तिकडे बॅग बघायला गेलो होतो. ते बॅग बघायला गेलो होतो, जाम बेकार महाग आहे. नुसता टाइमपास करते, याला काय घ्यायचं नाही तरी नुसता काय ना काय करत राहील. कॉफी पिले का जिंदगीन कवा?
हा बेटा, कॉफी शिवाय पित नाही कधी.
ते गरम पाणी देत असेल का राहायला गपचूप.
गजब बेइज्जती है.
तर नमस्कार मित्रांनो, वापस पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. तर बघत राहा. तर आजचा ब्लॉग कसा होतो, कसा काय, तर बघूया. चला चला मित्र, आम्ही निघालोय. आता आम्ही चाललोय कुठं रा? Zudio ला. आपली जुनी चप्पल ही जरा त्रास द्यायला लागले. याची पण जुनी चप्पल आहे. चला, हा मैदानात चाललोय मी. शॉर्टकट. आवडा पेट्रोल आहे गाडीत तरी बोलते पेट्रोल नाही गाडीत.
तुम्हाला तर माहिती आहे मी किती गरीब माणूस आहे.
<laughs> अरे, जाम गरीब आहे ह्यो.
पेट्रोलला पैसे दिले पाहिजे नाही यशने.
अरे तुम्हाला सांगू का मित्रांनो, आता हा चप्पल मला घेऊन देणार आहे. तर चला बघू हा कुठली चप्पल घेऊन देते मला.
माहित पडेल कोण कोणाला घेऊन देते.
मित्रांनो बघा, आता फाउंटन शो पण चालू आहे, पण आता मी बघणार नाही.
बदल्यावर
हे बघा, राम सिया राम. आम्ही आलोय Zudio ला. मित्रांनो, चपली ही आवड एकदा बघलेली माहितीये का मी? कितीला आहे? फक्त 400 रुपये, फक्त 400. एवढ्यात बघू कुठली तरी घेतो. बघा. अरे, माझी भारी दिसते बघ. ना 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 ना. अजून ही पण चांगली दिसते. बघू थांबा कुठली तरी.
एक साईज मोठी.
मित्रांनो, पण मला Zudio चा एक नाही आवडत, कारण का आपण चप्पल अशी घेतली ना तर कोणाच्या पण पायात सेम चप्पल दिसते, तेव्हा Zudio मधून घ्यायला असं वाटत नाही. बघा मित्रांनो, पायाला कसा लागलाय, लाल लाल झालाय चप्पल मला. तेव्हा ही चप्पल घेतली. तू घेता का? टाइमपास करू नको बा. एवढ्या चप्पल मुलींच्या ह्याच्यात किती व्हेरायटीज आहेत, आमच्या ह्याच्यात नाही येऊ शकत. हे बुट आहेत.
तर घे, मी टाइमपास नाही केला, लगेच घेतली.
हा आवडले नाही तुला ठाण्याला न्यायचा होता तर सांग ना.
त्यावेळेला ठाण्याला जाणार होतो, पण ती सस्ती आहे जरा चप्पल, तर घेतली. हे बघा, एक दोनच कलर आहे तिकडे. नाही बघा, व्हेरायटीज बघा किती आहेत. इज्जत आहे का मुलांना? हे कपडे पण आहेत 400 400. इथे पुतळा हिलायला लागलाय, हे बघा. <laughs> कपडे पॅन्टी 700 रुपये. हे चड्ड्या झाली, कपडा आपण वापरत नाही. एक बिल बोलता कॅरी बॅग, कॅरी बॅगची आम्हाला गरज नाही, धावून डायरेक्ट घालायची आहे चप्पल. चलो जाऊ आपण. आता याच्यात आलोय काय हे मार किट शेक नाही राहिला. याच्यात काय काय सामान भेटतं? चल तू डिक्की खोल, चल.
एवढा टॉयटाची इज्जत आहे का नाही त्याला?
नाही
हा
हे चप्पल माकल. याच्यात बघूया अजून काय काय घेतो.
550 रुपयाची कॅप आहे.
पाण्याची बॉटल घ्यायलोय. तर ती स्टील आहे अशी, अशी स्टीलवाली, पण त्याला असा ओपनर पाहिजे, असा ओपनर.
आता जाम हे बघ आहे ना,
मोठी नाही पाहिजे, बारकी पाहिजे.
याला कोणी आणला?
सेम अशीच पाहिजे, पण छोटीवाली पाहिजे. बाजारात पण भेटतील का आपले?
बाजार
मित्रांनो, तुम्हाला नवीन घर करायचं असेल तर तुम्ही ते नेऊ शकता. टाईल्स आहेत.
80 रुपये.
80 रुपये फक्त, 80 रुपये. लाद्या तुम्हाला फक्त 80 रुपयाला भेटतील.
लादा किती ना? सहा पीस येतात ना.
6 पीस कितीला? 500, 500 ना.
त्यापेक्षा आम्ही ओरिजिनल लादा लावू.
हे सगळं सामान आहे याच्यात, एक नंबर आहे. बॅग बघू, बॅग.
मित्रांनो, तिकडे बॅग बघायला गेलो होतो. ते बॅग बघायला गेलो होतो, जाम बेकार महाग आहे, जाम महाग आहे इकडं.
तुझी बाटली घेता का नाही ते?
चल नाही घेत, चल काय नाही.
स्टीलचं हेच पाहिजे ना?
तो या आहे बाबा, कॉफी बनवायचा आहे तो.
मग याच पाहिजे ना, काय पण असू दे.
बेकार मारलाय मी. चला, बाहुली पण आहेत. नुसता टाइमपास करते, याला काय घ्यायचं नाही तरी नुसता काय ना काय करत राहील. कॉफी पिले का जिंदगीन कवा?
हा बेटा, कॉफी शिवाय पित नाही कधी.
<laughs> गरम पाणी देत असेल का राहायला गपचूप रुबाब काय दे. चल चल.
ठीक आहे बच्चा.
कप पण भारी आता का? कप मी घेणार हो, एक एक नाही घेईन पुढच्या वर्षी. चला आता चाललोय, आता बघू काय करतो, दाखवतो तुम्हाला. हे आमचं अजून मेट्रोचा काम चालू नाही झालाय, ना तर आम्ही मेट्रोलाच गेलो असतो. हे पेट्रोल नसता संपला आमचा. तर बघू, तर बघत राहा काय काय करतो. तर मित्रांनो, याच्यानंतर कुठेच गेलो नाही. प्लॅन झालेला की जाऊ चायनीज भेल काहीतरी खायला, पण नाही गेलो. मग आता जातो मी केस कापायला, केस कापून येतोय. तर बस एवढाच होतो ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. वापस पुन्हा भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. चला, सबस्क्राईब करून नक्की जावा.